आणि एकनाथ जावई यांना अटक केली जी बातमी आपल्या सर्वांना माहिती आहे मुळामध्ये पोलिसांच्या विषयी माझ्या मनामध्ये ते तुमच्या माध्यमातून हो पहिली गोष्ट तर अशी आहे की सात जणांची मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही त्या ठिकाणी कुठलाही आदळ अपट नाही गोंधळ नाही डान्स नाही काहीही नाही का, का घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी ज्याला रेव पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यातने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असं पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी समोर बदनाम करण्याचा प्रयोजन काय या ठिकाणी अशा अनेक कार्यवा होतात पकडलं जातं काही पकडलं तर दुसरा भाग असा याच्यामध्ये की पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कारवाईचे विज्युअल्स म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तृथ मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफ मधले हे व्हिज्युअल्स सगळे समोर दाखवावे पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही महिलांचे तर अजिबातच नाही परंतु या ठिकाणी महिलांचे चेहरे दाखवले पुरुषांचे चेहरे दाखवलेले आणि एक त्याच्या माध्यमातन याच्यामधनं कशी बदनामी करता येईल अशा सर्व ते सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं खरं म्हणजे या, या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना थे। पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही ते वैद्यकीय क्षेत्रातले नावाजलेलं नाव आहे अशा स्वरूपामध्ये खोट त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखल पहिल्या क्रमांकावर दाखवणं वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्स मध्ये सापडला हे आपल्याला त्यांच्याच चित्रीकरणामध्ये दिसत आहे त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातनं त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या पर्समध्ये तर सापडलेलं आहे आणि तिलाही माहिती नाही असं ते म्हणते जे काय असेल पण प्रत्यक्ष पर्स पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोप करायला पाहिजे होत यांनी तर काही त्या ठिकाणी यांचं बाळगलेलं नव्हतं यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता बाकी त्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे हो होत आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होते खरा ऐके नाही परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाचं बदनान वारंवार प्राजिल खेवलकरचं नाव घेणं ना। एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे यामध्ये जे ते मिळालेले अंबाले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं का किंवा अल्कोहोल सापडलं दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं हा रिपोर्ट बाहेर कसा आला जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल आपल्या डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल हा तिथे पोलिसांकडे येतो हा मीडियाकडे कसा आला आणि मीडियाकडे जरा अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्जचा रिपोर्ट का नाही येत अजून ड्रग्जचा रिपोर्ट यायला पाहिजे होता मग ड्रग्जचा रिपोर्ट येत नाही अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळेस ड्रग्जच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा कारण ससूनच नाव या संदर्भामध्ये अग्रेसर अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षेकरच्या संदर्भामध्ये आपला अनुभव ताजा आहे त्या ठिकाणी ब्लड मध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला दोन आज अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्या टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना मग अल्कोहोलचा या संदर्भामध्ये जर अहवाल तर हा येत नाही अल्कोहोल दोघांनी घेतला त्याच्यात नाव आहे की प्रांजल खेवलकरांनी या जाऊ असे नावाच आहेत नाव यांनी मीडियाला खरं काय खोटं काय ते माहित नाही परंतु यामधून जे माझ्या जावयाने मला सांगितलं की मी कधी आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतले आताही ड्रग घेतलेले नाही असं त्यांनी म्हणजे मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेला खरं खोटं समजेल आपल्याला पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येतली मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे दुसरं या ठिकाणी अल्कोहोल आपला छाप्यामध्ये व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले पण महत्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या माझ्या जाव्याने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली ज्या ज्या ठिकाणी मी त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेस मधले पोलीस त्यांचे पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे मी त्यांनी असं सांगितलं नाही त्यांचे विज्य आहे व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं ते आल्यानंतर बोलती ते बोलतील त्याच्यावर मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे त्या संदर्भ आपल्याकडे त्याचे आहे ज्या वेस्टर्न हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टर्न हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले संध्या रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते वेस्टर्न हॉटेलला आले वेस्टर्न हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे पार्किंग आहे त्या चे ज्या ठिकाणी व्हिडीओ कॅमेरे लावलेले आहे ला त्या कॅमेरेच्या मध्ये जे हे प्लेन गायचे पोलीस आहे ते दिसताय आहे जे पोलीस तिकडे होते तेच पोलीस तिकडे दिसताय आहे एकंदरीत त्या प्रकार संशयास्पद या ठिकाणी पोलीस इतके तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतात लगेच सगळे व्हिज्युअल त्याच्यामध्ये दाखवतात एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप मध्ये अडकलेला आहे जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा कारण तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झाला म्हणा आणखी काही हनी ट्रॅप झाला म्हणा त्याची इतकी गौभाव त्या ठिकाणी केलं त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत सरकार का करत नाही एकंदरीत पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसत आहे चित्र की इथे वारंवार वारंवार खळसेंचे जावे खळसेंचे जावे अरे असेल तर त्याच्यामध्ये कार्यवाही करा मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही जर सत्य असेल तर कार्यवाही करायला माझी येणार नाही पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे कि कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल बाहेर आले कोणी केले त्यांच्या समोर पोलिसांनी जे केले फोटो काढले पोलिसांनी फोटो काढायला मीडियाला आले पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ चित्र करण्यासाठी सातच्या पलीकडे दुसरा आठवला होताच पोलिसच चित्र करायचे आणि जनतेसमोर ते मांडायचे याचा उद्देश तुम्हाला कुणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफ मधले हे करायचे त्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला एक लॅपटॉप चार वर्षापर्यंत जुनाही तुम्ही घेऊन गेले आणखी काही घेऊन जायचं पण त्या मोबाईल मध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे पोलिसांना कोणी अधिकार दिला फॅमिली फोटो छापायचा माझ्या पर्सनल लाईफ मध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता कुणी अधिकार दिला आणि कुणाच्या सांगण्यावरून पोलीस हे आहेत कुणीतरी याच्या मागे सूत्रधार आहे पोलीस बावड्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे संपूर्ण गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे यासाठी केलं पाहिजे सफल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये कोर्टामध्ये जे काही येईल तर होईल त्याच्याबद्दल नाही पण संशयाला अनेक ठिकाणी आहे कारण दोन ग्रॅम असतं तर मग जामीन झाला असता मग टू पॉईंट सेवन करणं दिकानी? त्या ठिकाणी त्या ठिकाणी गांजा दाखवणं या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहे मुळात सातत जण बसलेले आहे तिथे कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे कोणत्याही प्रकारचे लेझर बेझर सारखे लाईट नाही आहे कोणत्याही प्रकारच्या दारूच्या फार मोठे भंडार नाही आहे ते शेकडो माणसं तर त्याला रेव पार्टी म्हणतात असं माझं मत आहे माझं समज आहे पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की सात जणांचा रेव पार्टी होऊ शकते का ते ते जे प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेव पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे मुलाकरण खडसेंना बदनाम करण्यासाठी झालेलं आहे कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं मी वारंवार वारंवार वार, वार, सरकारचे बाहेर आणतोय रोहिणीताई वारंवार वारंवार वार, वार, सरकारवर हल्ले करतायत यांचं तोंड कसं तो तो बंद करून टाकायचं यांना बदनाम कसं करायचं यासाठी रचलेलं आहे षडयंत्र

हो न्यायालयामध्ये प्रकरण आहे त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही जे काही आहे ह्याच्या सत्तेसमोर येईलच त्याच्या माध्यमात पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ आज लागल्यावर लढा चालू राहणार ज्या सत्या चालू राहणार समाजासमोर आम्ही मांडणार माझा वारंवार सांगितलेला या ठिकाणी वार की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये हनी टाईपच्या संदर्भात जे प्रभुत्व लढा सांगतोय त्याचे उत्तर सरकार का देत नाही त्या सिरीचं काय एवढं हे होत नाही मी स्वतः ती सीडी पाहिलेली आहे त्याने मला ते दाखवलेली आहे पण बार्गेनिंग मध्ये जो त्याने सांगितलं ते मी दाखवलं होतं प्रफुल्ल लोढाने स्वतः सांगितलं मी खडसन एक खडसेनने दाखवलं होतं त्याने सांगितलेलं आहे स्वतः त्याची सीडी आपल्याकडे आहे पण जे दाखवलं ते माझ्याकडे नाही आहे त्याने दिलंच नाही असे त्यांनी सांगितलं मी दिलेलं नव्हतं मग जे त्याने ते पाहिलेलं आहे त्याच्या त्यांच्या चर्चा करावी चौकशी करावी तो भाग वेगळा होता मी त्या भागावर बोलणार नाही फक्त एवढ्या भागावर बोलेल की या ठिकाणी माझ्या जाबाईंनी हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाहत असे असे नाडिओ कॅमेरे आमच्याकडे आहे तर त्याच्या चौकशा करा ना तुम्ही त्या बांधाव त्या तो, तो प्रकार मागचा त्या प्रकारचा छडा लावूच आणखी नाशिकच्याही प्रकरणात लावूच आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आलेला आहे हॅलिकॉप्टर संदर्भामधलं दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं ते आलेलं आहे ते खात्री करू आपण तिथं लोकल चॅनलला प्रकाशित केलेलं आहे महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचे चाललेले आहेत मोठे येऊन प्रेरणा दिसतोय पण याचा अर्थ असा होणार की तुम्ही आवाला बदनाम करायचं कर्च गृहमंत्री गृहमंत्री सांगली तेही आणि पुण्याची सिथी मला असं कोणावर आरोप करायचा नाही जोपर्यंत न्याय आहे आणि जोपर्यंत निकालापर्यंत येत नाही तर त्याच्यामध्ये काही तथ्य येत नाही तो कोणावर आरोप करणं बरोबर नाही होली ज्या करताय त्या भूमिकेवर प्रश्न चिन्ह बघितलेला आहे समजा असं आहे मी अनेक वर्षापासून राजकारणात आहे मी शोधपत्रिका पाहिलेली आहे असं तुम्ही ना तुम्हालाच आव्हान करतो तुमच्या बोलण्याचा दोन तीन जे याचे उत्तर मीडियाने शोधाना तुमच्या सूत्राकडून जे माहिती पुणे काम आहे कोण कर यंत्रणा जी असते ते स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे परंतु अलीकडे हे जे दिसतंय विज्युअल दाखवणं नाव समोर आणणं वारंवार फोटो दाखवणं हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप आहे हे माझा आक्षेप आहे की अल्पवलता रिपोर्ट येतो आणि ड्रगचा काय रिपोर्ट येऊ शकत नाही कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी आहे पोरसेकारच्या संदर्भामधला अनुभव आहे मी पुण्या मंत्र्यावर पुण्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करतच नाही आज माझा संशय पोलिस यंत्रणा संशय म्हणजे पोलिस यंत्रणा पटनावं असं का व्हावं तुम्ही आले की प्रांजल ठेव पण यांनी असं म्हणता म्हणजे एक प्रांजल ठेवला आरोपी त्याच्यामध्ये बाकीचे आरोपी नाहीत का ज्यांच्या हातामध्ये ड्रग सापडले ते नाहीत का ह्याच्यात आता ड्रग नव्हते हे तर तुमच्यामधून दिसतं की हा उभा आहे एक बाजूला आमचा जाव हे बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात काही ड्रग नाही हे तुमच्याच ह्याच्यात दिसत आहे आता ड्रग सेवन केलं की नाही केलं त्याच्यानंतर ते आल्यानंतर मी बोलेन पण तुम्ही त्याच्या दाद्याने निष्कर्ष जर काढायला लागले तर हे चुकीचं आहे तुम्हाला ज्या ठिकाणी सत्ते येईल तुमच्यासारखे त्यावेळेस बोलायचं पोलिसांनी कारवाई केली की त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितले की त्यांना वरिष्ठ पोलिसांनी असं म्हटलंय की आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली आहे गोपनीय माहिती प्राप्त वास्तविक प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर कुणीतरी फिर्यादी असतो कुणीतरी तक्रारदार असतो त्या तक्रारदारचा नोंद करावी लागतंय माझा प्रश्न असा आहे की या सगळ्या ज्या आजकाल झाल्या पोलिसांनी स्टेशन डायरीत लिहिल्या आहेत का ह्या प्रत्येक गोष्टीच्या मग स्टेशन डायरीत करावी लागतंय स्टेशन डायरीत आम्ही इथं झालो आहे आम्ही इथं चाललो आहे आम्ही इथं करतोय आम्ही इथं गेलो आहे आम्ही इथून आलो आहे हे सगळं स्टेशनरीच हवं असतं सरळ तुम्ही येता ह्यांच्या संदर्भात कार्यवाही करताना आणि त्याच्या मागचे जे घटना आहे या संदर्भामध्ये ते ठरवून केलेलं आहे असं म्हणायला वाव आहे परंतु चौकशीचा भाग आहे आणि आणखी चौकशीमध्ये काय आहे इतकं संवेदनशील वातावरण आहे सातत्यानं सरकारमध्ये टीका करतात तुम्हीच म्हणाल की जावया सुद्धा जावही त्या एका विशिष्ट ठिकाणी होते तिथे दोन मुली उपस्थित खिशात सापडला खिशामध्ये आहे मला असं वाटतं कोकीन आहे का मी काय करणार मी टाकलं आणि त्या महिला काय असं काही असतील तर त्यांचे फोटो दाखवायचे पुढे अधिकार द्या महिलांचे फोटो दाखवण्यात स्वतंत्र मोबाईल लॅपटॉप मध्ये रिकव्हर केला मुद्दा असा आहे की गेले तुमच्या रुग्णाचा उल्लेख करतायटीप्या रुग्णांचा उल्लेख करतायकडन्स पोलीस गोळा करतो तुमच्या त्या किंवा मध्ये असं एक्झॅक्टली काय आहे की पोलिसांना रिकव्हर करायचं असेल पोलिसांना काही रिकवर करायचं नसतं पण पोलिसांची पद्धत असते घरामध्ये आल्यानंतर लॅपटॉप घेणं मोबाईल घेणं त्यानंतर त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं याच्यात काय मिळणार याचा पारिवारिक फोटो मिळाले ते तू बाहेर गेले वास्तविक पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार कोणी सांगितला गुगलच्या संदर्भातले एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे पोलिसांच्या साठे लोटे आमदाराकडे कसं जाऊ शकतं आणि आमदार कसा पत्रकार घेऊ शकतो आमच्या जळगावचा तो कसं काय पत्रकार परिषदेत या फोटोच्या संदर्भामध्ये गुगलच्या संदर्भामध्ये म्हणजे पोलीस जे करताय ते जाणीवपूर्वक करताय एखाद्या जा व्यक्तीकडे कसं जाऊ शकतो हे तो कसं फोटो प्रकाशित करू शकतो जेव्हा प्रायव्हेट आहे माझा अधिकार घटने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिले अधिकार दिलाय माझ्या प्रायव्हेट लाईफ मध्ये तुम्ही करू शकता मग आता सात जणांची पार्टी रेव पार्टी म्हणून घोषित करता यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की ज्या ज्या ठिकाणी सात जणांना अडकवलं अंमजे पदार्थ असेल नसेल काही मागणी केली का कारण ससून मध्ये ब्लड सॅम्पल घेण्यात आले कुठे मागणी केली आम्ही ससूनला एक पत्र अजून दिलेलं नाही आज देणार आहे ससूनला एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीची सगळी जी काही तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा लावलेले आहेत त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्या मधून मला ती माहिती मिळावी एक दुसरं पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअलच प्रकाशित केलेले आहे त्या व्हिज्युअलचे प्रथम आम्हाला मिळावी कारण ते तुम्हीच काढलेले आहे आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे या गुगल ड्राईव्ह ला कसं केलं बाहेर आहे जाऊ शकतं का पोलिसांनी दिल्याशिवाय होऊ शकतं का त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे ती माहिती आमदारांना कोण देत आहे ते भाजपच्या आमदारांना कोण देतो आहे जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे तर मोबाईल मधली सगळी माहिती बाहेर जशी काय जाते याचा पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी तुम्ही काय कायदेशीर माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांवरच डिफरमेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं सगळं पण आता हा माझा विषय संपू द्या विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे मी त्या ठिकाणी अशी सरोदे म्हणून जे अॅडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलून नाही आलो या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी मी डिस्कशन केली त्यांनी मला सगळं विस्तृत मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं याच्यावर आपण नुकसानीचा दावा होऊ शकतो पोलिसांना पण दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू नक्की करणार

कानून नदी के जो कार्रवाई चलेगी चले उसके बारे में मेरा मेरा कोई कहना नहीं विश्वास है न्याय देवता पर विश्वास है। वैसा तो मेरा पुलिस पर भी विश्वास है पुलिस भी कार्रवाई करेंगे तो अच्छा कार्रवाई करेंगे तो मन का कौतुकी करूंगा उसका अभिनंदन करूंगा पर जो कुछ बातें हो रही है पुलिस की तरफ से वो बातों पर मेरा ऑब्जेक्शन है पहली बात यह है कि जो विजुअल दिखाए जा रहे हैं मैंने इंक्वायरी किया मैंने यहाँ ब्लड कलेक्शन के लिया मैंने पुलिस को लिया ऐसा पुलिस को नहीं नहीं कर सकते कानून नहीं कर सकते दूसरा बात है चेहरे बताते लड़कियों के भी चेहरे बताए विजन में लड़कियों के चेहरे बाहर आए सबके चेहरे चेहरे ऐसे बता नहीं सकता पुलिस एक तो उनके ऊपर कुछ जानना पड़ता है फिर बताना चाहिए पुलिस ने ऐसा क्यों किया तीसरी बात ऐसी है कि पुलिस ने जानबूझकर प्रांजल खेवरकर को पहले क्रमांक का आरोप बताया और उसमें बताया पुलिस ने कि इसके ऊपर पहले भी गुना दाखिल है हालांकि प्रांजल पर भी एक गुना नहीं है। वो कोई क्रिमिनल आदमी नहीं है वो जो तो डॉक्टर डौ, है एमडी डॉक्टर है उसने कोई गुना किया नहीं रिकॉर्ड है फिर भी पुलिस ने जबरदस्ती झूठा क्यों लगाया क्योंकि इसके ऊपर उनको षडयंत्र करना तीसरी बात यह है कि जो गूगल ड्राइव है गूगल ड्राइव जब मोबाइल आप लोगों ने पुलिस ने जब्त किया मोबाइल ड्राइव जब्त करने के बाद मोबाइल ड्राइवर की सारी चीजें बाहर जो आ रही है मेरे प्राइवेट फोटो आ रहे हैं हम पे बाहर देश में गए उसके फोटो आ रहे हैं पुलिस को क्या अधिकार है कि मोबाइल गूगल के पास का ये सारा का सारा एक एमएलए के पास जो जो भाजपा का है जलगांव जिले का उसके पास जाए ये कैसे गई जब आप क्या रहे? मतलब पुलिस जान बुझ कर अच्छे फैमिली को बदनाम करने की कोशिश कर रही है तीसरी बात है कि अल्कोहल का रिपोर्ट तो आ गया पर ड्रग का रिपोर्ट क्यों नहीं आ रहा क्योंकि मुझे संदेह है कि ड्रग के रिपोर्ट के बारे में कोई छेड़खानी हो सकती है ससुर में अभी अभी हालांकि छेड़ी हुई और उसमें ड्रग का आया, नहीं आ रहा है मतलब कुछ हो तो नहीं सकते नहीं इसके बारे में करते नहीं है ये मेरे को के ऊपर शंका है पुलिस जो बार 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 प्रांजल खोर कर पांजल खोर करती जो लड़की के पर्स में ड्रग मिले ऐसे बोलते ड्रग भी ऐसे टू पॉइंट सेवन ग्राम तो मतलब तो अच्छा वो पर्स में मिला है वो निडी के पर्स में मिला है वो विजुअल है अपने सामने तो उसके वेट पर्स में मिला है जब पर्स में मिला है तो उसको पहले गुनागर करना चाहिए ना जो इनवर्सेंट पर्सन बाहर खड़े ऐसे कैसे उनको पहले कैसे का गुनिवार कर सकते हैं उनको उनका उल्टा जो है उनको जो साक्षीदार बनाना चाहिए था पर ये जान बुझ तो कर, कर रहे हैं और बार बार जो पुलिस बार बार आ रहा है रेव पार्टी बता रहे हैं रेहू पार्टी की व्याख्या क्या है एक साथ लोग बैठते है घर में समझो ऐसा पकड़ के तो बियर पीते या और कुछ पीते हैं जो भी है सात लोगों के बाद रेव पार्टी हो सकती है रेव पार्टी की कोई व्याख्या है तो बार बार रेव पार्टी रेव पार्टी रेव पार्टी पुलिस को बदनाम पुलिस ने बदनाम करने के लिए फिर रेव पार्टी का नाम दिया हाँ मैं समझता हूँ कि कल घर में घर को, में कोई बैठा तो अगर रेव पार्टी मानेंगे महाराष्ट्र में नहीं पूरे देश भर में घर में बैठकर बर्थडे मनाना और कोई बनाना पांच साल घर के फैमिली के लोग बैठना ऐसा तो बार बार होता रहता है गुना शहर में तो ये बहुत बार ना दिखा है कि रेव पार्टी के देश, मतलब घर में बैठे लोग हैं तो पार्टी में मनाना गुना है अगर कोई अमले बाजार होगा तो ठीक है गुना है पर इसके बारे में उसने ड्रग अगर सेवन किया ही नहीं होगा तो इसके बारे में उसका नाम बार बार क्यों उछाला जा जाए जब तक कि आपके पास रिपोर्ट नहीं आता आप क्यों ये बार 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 रिपोर्ट आने के बाद इसको कानून कानून होना ही चाहिए मैं सहमति दूंगा कि कानून उसको सजा मिलनी चाहिए मेरा हम तो इसने मैं नहीं बोलूंगा कभी भी नहीं बोलूंगा पर ये सब सब हो रहा है हम लोगों को डराने के लिए हो रहा है क्यों हो रहा है डराने के लिए कि मैं खुद महाराष्ट्र में हनी ट्रैप और ये लड़कियों के संदर्भ में गिरीश महाजन मंत्री है उसका नाम ले रहा हूँ और भी कई मंत्रियों का नाम ले रहा हूं और यह बहुत सारे ले रहा इस बारे में सब हो रहा है और इसी बारे में सारे मेरा शक है मेरा संशय है मैं कभी इसके ऊपर न्याय देवता पर मेरा विश्वास है पुलिस पर मेरा अभी भी विश्वास भी है पर ये प्रश्न जो हो रहे हैं उसके कानून जब बाहर हो रहे हैं इसलिए उनको क्वेश्चन पूछा है चलो अभी बहुत हो गया भाई चलो अभी आज के न्यायालय आज आज के न्यायालय में क्या होता है उसके बाद फिर मिलेगी अभी कुछ नहीं बोल रहा हूँ चलो नाश्ता वास्ता करके जाऊ गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा